काल वृत्तपत्रात एक बातमी आली, राज्य सरकार पुन्हा एकदा डान्स बार सुरू करणार आहे. निवडणुकीपूर्वी सरकारने केलेल्या घोषणांचा पाऊस आणि त्यातून सरकारच्या तिजोरीवर आलेला बोजा हे डान्स बार सुरू करण्यापाठीमागचं कारण सांगितलं जात आहे. अर्थात सद्यस्थितीत या बातमीला कुठलाही दुजोरा मिळालेला नाहीये. पण डान्स बारची बातमी जेव्हा वाचली ना, तेव्हा डान्स बार बंद करण्याचा धडाडीचा निर्णय घेणाऱ्या तत्कालीन गृहमंत्री आर आर पाटलांची आठवण झाली. महाराष्ट्राचे लाडके आर आर आबा. आज आबांना जाऊन 10 वर्षे उलटत आली, पण त्यांचा चाहता वर्ग आजही कायम आहे. आबांच्या अशाच चाहत्या वर्गासाठी आम्ही आबांचा एक सुंदरसा किस्सा घेऊन आलो. आमदार असतानाही खिशात पैसे नसणारे आबा आपल्या पत्रकार मित्रांना पार्टी कसे द्यायचे याचाच किस्सा आज तुम्हाला कळेल. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. राजकारणात काही करू पाहणाऱ्या तरुणांनी प्रत्येक क्षेत्रातल्या व्यक्तींशी सुसंवाद आणि मैत्री ठेवली पाहिजे. शरद पवारांचा हा कानमंत्र आबांनी अगदी सुरुवातीपासून जपलेला होता आणि विविध क्षेत्रातल्या व्यक्तींशी आपले घनिष्ठ संबंध तयार केले. त्यात बऱ्याच पत्रकारांचाही समावेश होता. 1990 साली आर आर आबा जेव्हा पहिल्यांदा आमदार म्हणून विधानसभेवर निवडून गेले, तेव्हा त्यांच्या याच पत्रकार मित्रांनी त्यांच्याकडे पार्टीची मागणी केली. पण आबा काही पार्टी देत नव्हते. ते आपल्या मित्रांना नेहमी टाळायचे. पण मित्रही हट्टी, त्यांनी आबांकडून पार्टी घ्यायचं ठरवलेलंच होतं. जेव्हाही आबा भेटायचे तेव्हा तेव्हा ही मंडळी त्यांना पार्टीबद्दल विचारायची आणि आबा वारंवार काहीतरी कारण देऊन ते टाळायचेच. खरं तर टाळण्यामागचं कारण म्हणजे आबांकडे पार्टी देण्यासाठी पैसे नसायचे आणि ते दरवेळी बघूया पैसे जमले की जाऊया असं म्हणून स्वतःची सुटका करून घ्यायचे. पण एकदा त्यांनी पत्रकारांना पार्टीसाठी नेलंच. आबांचे जवळपास 8 ते 10 मित्र मुंबईतल्या एका मोठ्या हॉटेलमध्ये जेवायला गेले. आबांनी दिलखुलासपणे सांगितलं, मित्रांनो हवं ते पोटभर जेवा बरं का. आणि वेटरलाही सांगितलं, इनको जो भी जितना भी चाहिए सब दे दो. आता आबांनी असं फरमान सोडल्यानंतर मित्र काय थांबतायत आणि त्यांनी पटापट ऑर्डर देण्यास सुरुवात केली. हवं ते मागवलं. आता आबांच्या मित्रांनी ऑर्डर दिली खरी, पण आबांचं लक्ष आपल्या खिशाकडे वळलं. खरं तर हॉटेलचं इतकं बिल होईल याची कल्पनाही आबांनी केलेली नव्हती. त्यांच्याकडे तेवढे पैसेही शिल्लक नव्हते. पण ही बाब लक्षात येताच आबा चटकन उठले आणि मित्रांना म्हणाले, आलोच. मॅनेजरच्या काउंटरजवळ जाऊन त्यांच्याशी चर्चा करायला लागले. मॅनेजरशी चर्चा केली आणि मित्रांच्या टेबलकडे न येता सरळ बाहेर निघून गेले. मित्रांना वाटलं की जवळपास कुठेतरी एखादं काम आलं असावं, त्यामुळे आबांना जावं लागलं, ते लवकरच परत देखील येतील असाच मित्रांचा समज देखील झाला आणि त्यांनी त्याकडे फारसं लक्ष दिले नाही. आता आज त्यांनी आपल्या आपल्या जेवणावरती ताव मारला, पण बराच वेळ झाला तरी आबा काही परत येण्याचं नाव घेईनात. शेवटी त्यांची जेवणं संपत आली, पण आबांचा काही ठाव ठिकाणा नाहीये म्हणून मित्रांना आता थोडीशी भीती वाटायला लागली आणि आश्चर्यही वाटलं. आबा आपल्याला इथं सोडून कुठे गेले असतील असा प्रश्न त्यांच्या मनात उभा राहिला. जेवण झाल्यावर मित्रांनी आईस्क्रीम वगैरे सांगण्याचा बेत आखला. इतक्यात घाईघाईत आबा आले आणि म्हणाले, मित्रांनो माफ करा, थोडासा उशीर झाला, मध्येच सोडून जावं लागलं. मित्र म्हणाले, हरकत नाही, पण आपण गेला कुठे होतात?
आबा म्हणाले, कुठं म्हणजे फार महत्वाचं नव्हतं ते, पण जावं लागलं. पण मित्रांनी आग्रहाने विचारलंच आणि आबांना सांगावं लागलं. त्यावर आबा उत्तरले, त्याचं काय झालं, जेवणाचं बिल किती येईल याचा मला काही अंदाज येत नव्हता. मेनू कार्ड वाचल्यानंतर थोडासा अंदाज आला, पण खात्री करावी म्हणून मॅनेजरकडे गेलो. त्यालाच बिलाचा अंदाज विचारला आणि लक्षात आलं की एवढे पैसे काही माझ्याकडे नाहीयेत. मग चटकन बाहेर पडलो, टॅक्सी केली आणि आमदार निवास गाठलं. एकाकडून उसने पैसे घेतले आणि लगेच परतलो. पण तुम्ही आता पोटभर जेवा, काळजी करू नका, आपल्याकडे आता भरपूर पैसे आहेत. आबांच्या या बोलण्यावर त्यांचे काहीसे मित्र हसले, गंभीर झाले आणि थोडे रागवले देखील. ते म्हणाले, तुम्ही बाहेर कशाला गेलात, आमच्याकडे होते ना पैसे. त्यावर आबांनी त्यांच्या हजर जबाबीपणानं उत्तर दिलं, ठीक आहे, आता जे झालं ते झालं. बऱ्याच दिवसांपासून तुम्हाला जेवण देता येत नव्हतं, आज मुहूर्त लागलाय आणि बरं झालं मीही अगोदर मॅनेजरला विचारून घेतलं. पुढे आबांनी घाई गडबडीत दोन घास खाल्ले. कदाचित अधिक जेवलो तर आणखी बिल वाढेल याचीही काळजी त्यांना वाटली असावी. आबांच्या या किस्स्याबद्दल त्यांचे जुने मित्र आणि ज्येष्ठ पत्रकार आणि काळजातले आर आर आबा या पुस्तकाचे लेखक असलेले उत्तम कांबळे यांनी आपल्या पुस्तकात हा किस्सा आवर्जून लिहिलाय. तर या किस्स्यावर बोलताना कांबळे म्हणतात, हा पहिला आमदार असावा ज्याच्याकडे हॉटेलमधील बिल भागवण्या इतकेही पैसे नव्हते. तर असे हे साधे सरळ आणि इमानदार होते महाराष्ट्राचे लाडके आर आर आबा. आता तुम्हाला आबांचा हा किस्सा कसा वाटला ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. तर अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. धन्यवाद.